विकासाच्या गप्पा आणि प्रचाराचा टप्पा. विधानसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आली आहे. ठाकरेंना साईड बाय करून महाराष्ट्र लुटण्याचा भाजपाचा डाव उघडा पडला आहे. तरी मराठी माणूस सुधारला नाही तर त्यांचे हाल कुत्रे खाणार नाही. महाराष्ट्राचा ब्रँड ठाकरे आहेत आणि कोणता ठाकरे आहे ते पोपटवाल्यांनी सांगू नये. विकासाच्या नावाने महाराष्ट्रात सध्या चॅनलवाल्यांनी जत्रा भरवली आहे. ज्यांना 100च्या नोटा मोजता येत नाही ते 500 ते 10,000 कोटींच्या विकासाच्या गप्पा जोडतानाचा इव्हेंट दाखवितात. महाराष्ट्र निर्माण होऊन 65 वर्षे झाली तरीसुद्धा जनतेला स्वच्छतागृहे बांधली किंवा रस्ते केले तरी विकास झाल्याचा साक्षात्कार होतो आहे. अशा कामाचा शुभारंभ व लोकार्पण राजकारणी निर्लज्जपणे करतात हे सर्वात मोठे दुःख होय. तरुणांच्या हातांना काम, महागाई कमी, शेतमालाला भाव याबाबत सगळ्यांनीच मिठाची गुळणी धरली आहे. महाराष्ट्र घसरला तरी चालेल पण ठाकरे नकोच असे अघोरी विद्या काही मंडळी चालवत आहे. मराठी तरुण या मोहात अडकत नाही म्हणून त्यांना तडीपारी किंवा बोटे कापण्याचा अघोरी प्रयत्न केला जातो. काही मुलांची महिलांसोबत नग्न फोटो काढण्याचे प्रताप आपल्या संस्कृतीत बसत नाही. या घाणेरड्या राजकारणाला 2024ची निवडणूक मूठमाती नक्कीच देईल. लोकांना अन्न, वस्त्र, काम, निवारा मिळण्याची शक्यता नसताना करोडो रुपये गाड्यांत बेवारस मिळतात, नोटांचा पाऊस पडतो, हे महाराष्ट्रासाठी भयंकर होय. हरियाणात काहीही होऊ शकते. महाराष्ट्र अपवाद आहे. कर्ज फेडता येत नाही म्हणून मुलांना शिक्षण देता येत नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतात. कोरोना काळात नोकरी मागणाऱ्या पदवीधरांना पकोडे तळण्याचा सल्ला दिला गेला होता. आजही परिस्थिती बदलली नाही. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.